लावणी कलावंत महासंघाचा जीवन गौरव पुरस्कार अभिनेत्री नृत्यसमशेर माया जाधव यांना प्रदान. लावणी कलावंत महासंघाच्या 10व्या वर्धापन दिनानिमित्त लावणी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना लावणी गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र देशभर आपल्या नावाचा डंका गाजवणाऱ्या अभिनेत्री नृत्यसमशेर माया जाधव यांना जीवन गौरव पुरस्कार आमदार यामिनीताई जाधव यांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी निर्माते शहाजी काळे, लावणी कलावंत महासंघाचे संस्थापक संतोष लिंबोळे, अध्यक्ष सौ कविता गडशी, विश्वस्त जयेश चाळके यांच्यासह सर्व पदाधिकारी उपस्थित होते. लावणी क्वीन आकांक्षा कदम, पुरुष लावणी कलावंत प्रमोद कांदळकर, गोविंद हरकर तालवादक, राधा धारेश्वर पार्श्वगायिका, बाळासाहेब अहिरे निर्माता, विठ्ठल कदम शाहीर, यशवंत शिंदे लोककलावंत बतावणी, सुचित ठाकूर निवेदक, किरण काकडे नृत्य दिग्दर्शक, उल्हास सुर्वे नेपथ्यकार यांना महाराष्ट्र बाजारपेठेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर कौतिक दानगे, चारुशिला गोलम, उद्योजक शिवाजी तोरणे, प्रवीण राणे यांच्या हस्ते लावणी गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर कलाकार यांच्यामध्ये चिठ्ठी टाकून राजा राणी पुरस्काराचे मानकरी ठरवले जातात. तो मान यावर्षी श्री व सौ सुचित्रा जयेश चाळके यांना देण्यात आला. यावेळी संपूर्ण नाट्यगृह प्रेक्षकांनी तुडुंब भरले होते. लावणी कलावंत महासंघाचे सर्व पदाधिकारी, सदस्य, लावणीवर प्रेम करणारे अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते.
टॉवर खाली आम्ही लावणी सादर करायच्या वेळेला जवळजवळ 5 ते 6 लाखाचा समुदाय, असं अथांग समुद्र प्रेक्षकांचा भरलेला आणि त्यांच्या टाळ्यांनी आम्ही जेव्हा म्हणजे अक्षरशः सगळ्यांच्या डोळ्यातून पाणी आले की आपण आपल्या भारताची, आपल्या महाराष्ट्राची कला आपण तिथं नेऊन झेंडा रोवला. त्यानंतर मग बरेच देश आम्ही फिरलो, जर्मनी, रशिया, सगळीकडे, आणि खूप छान प्रतिसाद तिथल्या लोकांनी दिला. पण इथे अजून लावणी म्हटलं की एक वेगळा दृष्टिकोन बघितला जातो. त्यासाठी मी 16,000त देखणीचा हा प्रयत्न केला की समाजात सगळ्यांना ही लावणी बघायला मिळावी, ही अशी बदनाम झालेली नाही आहे, वाईट नाही आहे. आता बघितलं नाही तुम्ही किती छान छान लावण्या इथे सादर केल्या. खरंच डोळ्याचं पारणं फिटेल एवढ्या चांगल्या लावण्या केलेल्या आहेत. जसं जसं आम्ही आतापर्यंत तो झेंडा घेऊन इथपर्यंत आलोय, तसंच या मुली पुढच्या नवीन पिढीसाठी झेंडा घेऊन पुढे जाणार आहेत. त्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर यामिनीताई मला घेऊन भेटल्या, मला म्हणजे अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी आलं की हा गौरव, हा सन्मान हा तुम्हा रसिकांच्यामुळेच मला आतापर्यंत मिळालेला आहे. आणि जे कराल, ज्या मुली काही कराल, तुम्ही प्रामाणिकपणे करा, कष्टाने करा, नक्की तुम्हाला यश मिळणार, सोडणार नाही. आता हे लावणी कलावंत महासंघ जेव्हा पहिल्या वर्षी स्थापन झाला तेव्हाही मला त्यांनी गौरव पुरस्कार दिला होता आणि आज 10 वर्षांनी पुन्हा त्यांनी मला जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित केलं आहे. खरं म्हणजे संतोष लिंबोरे साहेबांनी इतक्या मेहनतीनं इतके लोक पदाधिकारी गोळा केलेत आणि त्यांच्या साथीनं हे आजपर्यंत ते पुढे जात आले. खूप उपक्रम राबवलेले आहेत, आणखीनही ते पुढे आणखीन उपक्रम राबवणार आहेत अशी त्यांची धारणा आहे. तर या सगळ्या गोष्टीसाठी मी त्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते. त्याचबरोबर आमच्या कविता घडशी आहेत, सगळे पदाधिकारी याच्यात जे आहेत ते सगळे मेहनती आहेत आणि त्यांना खूप बळ मिळो आणि हजारो वर्षाची वर्धापन दिन साजरे करू देत. पण त्यासाठी मी जरा माझ्याकडून त्यांचा सत्कार करणार आहे.
अरे.